नमस्कार, Real Marathi news या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना दोन मे ते दोन जून उन्हाळी सुट्टी, महिला बाल विकास विभागाचा निर्णय, संघटनेचा बहिष्कार. सूर्यमणी गायकवाड. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सोलापूर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत सर्व प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांना दोन मे ते सतरा मे या काळात उन्हाळी सुट्टी असणार आहे. तर अंगणवाड्यामधील मदतनीस कर्मचाऱ्यांना अठरा मे ते दोन जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असेल. तसे आदेश महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी काढले आहेत. पोषण ट्रॅकवरील नोंदी सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान मुदतीत पूर्ण होण्यासाठी हा बदल करण्यात आला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम अजूनही पंच्याहत्तर हजार ते एक लाखपर्यंत आहे. याशिवाय मदतनीस व सेविकांना पाच हजार रुपये मानधन वाढले, पण त्यांच्यावरील कामाची जबाबदारी जास्त टाकली आहे. त्यातच केंद्राने पोषण ट्रॅकवर दररोजच्या नोंदी करण्यासाठी एफ आर एस प्रणाली आणली आहे. दुसरीकडे सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान सुरू आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना केवळ पंधरा दिवसांनीच उन्हाळी सुट्टी मिळणार आहे. प्राथमिक, माध्यमिक शाळांमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पंचेचाळीस दिवसांची उन्हाळी सुट्टी असते. त्याप्रमाणे अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांना देखील उन्हाळी सुट्टी असावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती संघटनेने केली आहे. निर्णयावर बहिष्कार. एक मेनंतर आम्ही उन्हाळी सुट्टी घेणार. पोषण ट्रॅकवर ॲपवर नोंद विद्यार्थ्यांच्या पालकाला बोलावून त्यांचा फोटो काढून त्यांच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी घेऊन नोंद करावी लागणार आहे. ही प्रक्रिया खूप किचकट असून वेळखाऊ आहे. या नव्या पद्धतीवर बहिष्कार टाकून एक मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करून सर्व सेविकांनी उन्हाळ्याची सुट्टी घ्यावी, ही एफ आर एस पद्धत बंद करावी, यासाठी कृती समितीने शासनाला बहिष्काराचे पत्र दिले आहे. या नव्या पद्धतीमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी उशिराने व कमी दिवसांची मिळणार आहे. त्याचा बहिष्कार संघटनेने केला आहे. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी कृती समिती.